गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास दुसरा सूक्ष्म आशंका नाम. श्रीराम समर्थ. मागा श्रोती आक्षेपिले ते पाहिजे निरूपिले, निरारेवी कैसे झाले चराचर. याचे ऐसे प्रतिवचन ब्रह्म जे का सनातन, ते ते माया मिथ्या भान विवर्त रूप भासे. आदी एक परब्रह्म नित्यमुक्त अक्रिय परम, ते ते अव्याकृत सूक्ष्म झाली मूळ माया. आशंका एक ब्रह्म निराकार मुक्त अक्रिय निर्विकार, ते ते माया ओडंबर कोठुनी झाली. ब्रह्म अखंड निर्गुण ते ते इच्छा धरी कोण, निर्गुणी सगुणे विन इच्छा नाही. मुळी असेची ना सगुण म्हणून नामे निर्गुण, ते ते झाले सगुण कोणे परी. निर्गुणची गुण आले ऐसे जरी अनुवादले, लागो पाहे येणे बोले मूर्खपण. एक म्हणती निरावेव करुणी अकर्ता तो देव, त्याची लीळा बापुडे जीव काये जाणती. एक म्हणती तो परमात्मा कोण जाणे त्याचा महिमा, प्राणी बापुडा जीवात्मा काये जाणे. उगाच महिमा सांगती शास्त्रार्थ अवघा लोपिती, बळेची निर्गुणास म्हणती करुणी अकर्ता. मुळी नाही कर्तव्यता कोण करुणी अकर्ता, करता अकर्ता हे वार्ता समूळ मिथ्य. जे ठाईचे निर्गुण ते ते कैसे करतेपण, तरी हे इच्छा धरी कोण सृष्टी रचाव्याची. इच्छा परमेश्वराची ऐसी युक्ती भौतिकांची, परी त्या निर्गुणाची इच्छा कैसी हे कळेना. तरी हे इतके कोणी केले किंवा आपणची झाले, देवे विन उभारले कोणे परी. देवे विन झाले सर्व मग देवाच कैसा ठाव, येथे देवाचा अभाव दिसून आला. देव म्हणे सृष्टी करता तरी येव पाहे सगुणता, निर्गुणपणाची वार्ता देवाची बुडाली. देव ठाईचा निर्गुण तरी सृष्टी करता कोण, कर्तेपणाचे सगुण नासिवंत. येतडे पडले विचार कैसे झाले सचराचर, माया म्हणे स्वतंत्र हेही विपरीत दिसे. माया कोणी नाही केली ही आपणची विस्तारली. ऐसे बोलिता बुडाली देवाची वार्ता. देव निर्गुण स्वतःसिद्ध त्यासी मायेसी काय संबंध. ऐसे बोलिता विरुद्ध दिसूनी आले. सकळ काही कर्तव्यता आली मायेच्या निमाथा. तरी भक्तास उद्धारिता देव नाही की. देवविण नुसती माया कोण नेईल विलया. आम्हा भक्त सांभाळाया कोणीच नाही. म्हणून माया स्वतंत्र ऐसा न घडे विचार. मायेसी निर्मिता सर्वेश्वर तो एकची आहे. तरी तो कैसा आहे ईश्वर मायेचा कैसा विचार. तरी धरी हे सविस्तर बोलिजे पाहिजे. श्रोता व्हावे सावधान एकाग्र करून या मन. आता कना कथा सुंदान सावध ऐका. एके आशंकेचा भाव जनी वेगळाले अनुभव. तेही बोलजिते सर्व यथानुक्रमे. एक म्हणती देव केले म्हणून हे विस्तारले. देवासी इच्छा नसती झाली तरीही कैसी माया. एक म्हणती देव निर्गुण तेथे इच्छा करी कोण. माया मिथ्या हे आपण झालीच नाही. एक म्हणती प्रत्यक्ष दिसे तैसी नाही म्हणता कैसे. माया हे अनादी असे शक्ती ईश्वराची. एक म्हणती साच असे तरी ज्ञान कैसे निरसे. साचा सारखीच दिसे परी हे मिथ्या. एक म्हणती मिथ्या स्वभावे तरी साधन कासया करावे. भक्ती संधान बोलिले देवे माया त्याग कारणे. एक म्हणती मिथ्या दिसते भये अज्ञान संन्यपाते. साधन औषधेही घेई जेते परी ते दृश्य मिथ्या. अनंत साधने बोलली नाना मते भांबावली. तरी माया न वचली परी माया न नवचे त्यागिली मिथ्या ती कैसी म्हणावी. मिथ्या बोले योगवाणी मिथ्या वेदशास्त्री पुराणी. मिथ्या नाणे निरोपणी बोलली माया. माया मिथ्या म्हणता गेली हे वार्ता नाही ऐकली. मिथ्या म्हणताच लागली समागमे. जयाचे अंतरी ज्ञान नाही ओळखिले सज्जन. जयास माया मिथ्या वाहन सत्यची वाटे. तेने जैसा निश्चय केला तयासी तैसाच फळाला. पाहू येते जैसा बिंबला तैसी माया. एक म्हणती माया कैसी आहे सर्व ब्रह्माची. थिजुल्या विजुरल्या घृताची ऐक्यता न मोडे. थिजले आणि विगुरले हे स्वरूपी नाही बोलिले. साहित्य भंगले येणे बोले म्हणती एक. एक म्हणती सर्व ब्रह्म हे न कळे जयास वर्म. तयाचे अंतरीचा ब्रह्म गेलाच नाही. एक म्हणती एकची देव तेथे कैसे आणले सर्व. सर्व ब्रह्म हे अपूर्व आश्चर्य वाटे. एक म्हणती एकची खरे आणूही नाही दुसरे. सर्व ब्रह्म एकरे प्रकारे सहजेची झाले. सर्व मिथ्या एकसरे उरले तेची ब्रह्म खरे. ऐसी वाक्ये शास्त्राधारे बोलती एक. अलंकाराणी सुवर्ण तेथे नाही भिन्नपण. आट आटी व्यर्थशीन म्हणती एक.
हीन उपमा एकदेसी कैसे राहील वस्तुसी. वर्ण व्यक्ती अव्यक्तासी साम्यता न घडे. सुवर्णी दृष्टी घालता मुळीच आहे व्यक्तता. अलंकार सोने पाहता सोनेची असे. मुळी सोनेची हे व्यक्त जड एकदेशी पित्त. पूर्णास पूर्णाचा दृष्टांत केवी घडे. दृष्टांत तितुका एकदेसी देणे घडे केळव्यासी. सिंधू आणि लहरीसी भिन्नत्व कैसे. उत्तम मध्यम कनिष्ठ एका दृष्टांते कळे स्पष्ट. एका दृष्टांते नष्ट संदेह वाढे. कैसा सिंधू कैसी लहरी अचळास चळाची सरी. साचा ऐसी ओडंबरी मानूच नये. ओडंबरी हे कल्पना नाना भास दाखवी जना. एरवी जाना ब्रह्मची असे. ऐसा वाद एकमेका लागता राहिली आशंका. तेची पुढे ऐका सावध होऊनी. माया मिथ्या कळो आली तरी ब्रह्मे कैसे झाली. म्हणून ती निर्गुण केली तरी ते मुळीच मिथ्या. मिथ्या शब्दी काहीच नाही तेथे केले कोणी काही. करणे निर्गुणाच्या ठाई हेही अघटित. करता ठाईचा रूप तेही केले मिथ्यारूप. तथापि फेडू आक्षेप श्रोतियाचा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्माशंका नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.